नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जाओ, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो. श्रावणी सोमवारच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण श्रावण महिन्यात शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण कसे करावे, पारायण विधी व फलश्रुती आपल्याला काय मिळते, प्रत्येक अध्यायाची एक वेगळी फलश्रुती आहे, तर ती फलश्रुती नक्की काय आहे, कोणत्या दिवशी किती अध्याय वाचावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा, श्रावण महिना खूप पवित्र मानला जातो. या महिन्यात केलेली सेवा, पूजा पाठ, मंत्र तंत्र तुम्ही जे काही करता ते तुम्हाला कितीतरी पटीने फळ देऊन जातात. त्यामुळे श्रावण महिन्यात तुम्हाला शिवलीलामृत या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. आता बघा, पारायण करताना तुम्हाला काय करायचं आहे, कोणते नियम पाळायचे आहेत, पारायण कसे करावे, कोणी करावे, तर पारायण कोणीही करू शकतं. असं काही नाही की मुलं करू करू शकत नाहीत किंवा मुली कुमारिका करू शकत नाहीत, तसं काहीही नाही. तुमची मनातली इच्छा असेल आणि तुमची जर तीव्र इच्छा असेल की तुम्हाला हे पारायण करावं असं वाटत असेल तर कोणीही पारायण करू शकतं. पारायण करताना काही नियम आहेत की तुम्हाला मांसाहार वर्ज्य म्हणजे कडकडीत बंद करायचा आहे. असंही आता श्रावण महिना चालू झाला आहे आणि आपण श्रावण महिन्यात नॉनव्हेज पूर्ण वर्ज्य करतो. तर बघा, असंही नॉनव्हेज तर खाऊच नाही, पण जी लोकं खात्यात त्यांच्यासाठी श्रावण महिन्यात नॉनव्हेज कडकडीत बंद करावा आणि हे पारायण जर तुम्हाला करायचं असेल तर नॉनव्हेज पूर्ण वर्ज्यच. आता बघा, त्याची फलश्रुती आपल्याला नक्की काय मिळते, तसेच पारायण नक्की कधी करावे. श्रावण महिना खूप पवित्र आहे, तुम्ही या महिन्यात तर आवर्जूनच आवर्जून बघा, मी सांगते तुम्हाला, देवादिदेव महादेव खूप भोळे आहेत. तुमच्या मनापासून केलेली ही एक सेवा आहे ना, ती सुद्धा तुम्हाला कितीतरी पटीने फळ देऊन जाणार आहे. त्यामुळे खास करून श्रावण महिन्यात तर या पवित्र ग्रंथाचं पारायण तुम्ही नक्कीच करा. आता बघा, पारायण आणखी आपण कोणत्या दिवशी करू शकतो? आपल्या आवडीनुसार कोणत्याही मासातील सोमवारी शंकराच्या मंदिरात किंवा आपल्या पूजेच्या देवघरामध्ये शिवलिंगास भगवान शंकर असे निसंशय समजून अकरा, एकवीस किंवा एकतीस बेलाची त्रिदलयुक्त पंचामृतांनी स्नान घालून व्हा व्हावीत व आपला संकल्प मनामध्ये स्मरून पूर्ण करण्यास भगवान शंकरांकडे प्रार्थना करावी. स्नान करून शुभ्र वस्त्र परिधान करावीत. सकाळी किंवा संध्याकाळी जेवणापूर्वी आपण अध्याय वाचावेत. आता बघा, सप्ताहाच्या कालामध्ये काया, वाचे, मन शुद्धता व पवित्र राखणे आवश्यक आहे. शिवभक्तांनी मांसाहार व मद्यपान आजन्म वर्ज वर्ज करावा आणि नियमांचे पालन करावेत. तर पारायण विधी सात दिवसाची बघा, सोमवारी अध्याय एक ते दोन मंगळवार तीन ते चार, बुधवार पाच ते सहा, गुरुवार अध्याय सात ते आठ, शुक्रवारी नऊ ते दहा, शनिवारी अकरा व बारा आणि रविवारी तेरा ते चौदा आणि पंधरा. पारायण विधी तीन दिवसात जर करायची असेल तर बघा, अध्याय एक ते सहा, मंगळवारी सात ते अकरा आणि बुधवार पंधरा ते बा पं बारा ते पंधरा असं तुम्ही तीन दिवसात जर करायचं असेल तर असं करू शकता. आणि तुमची जर तीव्र इच्छा असेल तर तुम्ही प्रत्येक सोमवारी एक एक शिवलीला अमृत या ग्रंथाचे एक पारायण तुम्ही पूर्ण करू शकता, तुमची जशी इच्छा असेल तसं. आणि जर तुम्हाला वेळ मिळत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अख्ख्या श्रावण महिन्यात तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही या ग्रंथाचं वाचन करू शकता. फक्त तुम्ही संकल्प करू नका. आणि जर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर या पद्धतीने तुम्ही करा. आता बघा, तुम्हाला ज्यावेळेस पारायण करायला बसायचंय ना त्यावेळेस तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दीप प्रज्वलित करून तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे आणि तुम्हाला सुरुवात करायची. अशी वेगळी अशी पूजा अर्चा मांडण्याची काहीही गरज नाही. तुमच्याकडे जर बेलपत्र असेल तर तुम्ही ते अर्पण करू शकता आणि नसेल तरीही चालेल. बघा, शेवटी काय तर मनातले भाव हे महत्त्वाचे असतात. आता बघा, मी तुम्हाला सांगते की आपण एक ते पंधरा अध्याय पठण करणार आहोत, तर प्रत्येक अध्यायाचं तुम्हाला नक्की फळ काय मिळतं हे मी सांगणार आहे. आता त्याआधी बघा, पारायण विधी एका दिवसाची कशी असते, म्हणजे कसं काय करावं. सोमवारी दिवशी किंवा अमावस्या किंवा वार्षिक महाशिवरात्री असते, माघशुद्ध त्रयोदशी असावी आणि वरील कोणत्याही दिवशी प्रसंगानुसार पारायणाची वेळ दीप तेवत असताना दररोज पारायण झाल्यावर ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. पारायण समाप्तीच्या सातव्या दिवशी नामधारक किंवा शिवभक्तास एकवीस अकरा किंवा पाच रुपये दक्षिणा तुमच्या ऐपतीनुसार आणि शुभ्र वस्त्र प्रदान करावे. गंगेला नैवेद्य व गोमातेला नैवेद्य द्यावा व पारायणाची सांगता करावी. गोड पदार्थयुक्त यथाशक्ती अन्नदान किंवा सव्वा पटीने गोड प्रसाद वाटावा. पारायण समाप्तीनंतर रोज शिवध्यान, पूजा, ग्रंथवंदन किंवा दैन आपण जी काही कामं करतो त्यास सुरुवात करावी. आपल्या आयुष्यामध्ये काय होतं बघा, हे पठण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये प्रारब्धानुसार अनेक अडचणी निर्माण होतात व आपणास दैवी उपासना शक्तीच्या आवश्यक आवश्यकता भासत असते. त्यानुसार सद्भाविक व शिवभक्तास ग्रंथाच्या अध्यायाची आपल्याला जाणीव होते. म्हणजे तुम्हाला ज्या काही अडचणी असतात ना त्या तुमच्या दूर होतात, त्यासाठी तुम्हाला याचं पठण करायचे. आता मी तुम्हाला प्रत्येक अध्यायाची फलश्रुती सांगत आहे. तर बघा, अध्याय पहिला, या अध्यायाचं पठण केल्याने तुमची संपूर्ण पापे नष्ट होतील व पापी वृत्ती नष्ट होऊन अध्याय चिंतनाने तुमचं मन जे आहे ते शुद्ध होणार आहे. अध्याय दुसऱ्या, या अध्यायाच्या वाचनाने मन मानते विवेक संपन्नता येईल. नकळत घडलेली तुमच्या हातून जी कोणती पापे आहेत त्याचे पश्चातापयुक्त अंतकरण प्राप्तीमुळे नष्ट होतील व सद्गुण सत्वगुण वाढेल. अध्याय तिसरा, एकतीस दिवस हा अध्याय जर दररोज तुमच्या घरात पठण केला पूजा झाल्यावर मोठ्याने वाचल्यास घरातील भूत पिशाच बाधा दूर होऊन सुख, समाधान, शांती व मनाला प्रसन्नता लाभेल. अध्याय चौथा. या अध्यायाच्या सतत वाचनाने संपत्ती व आयुष्य वाढेल. उभयतांनी एक महिना पठण केल्यास पुत्रप्राप्ती, दुःख, दारिद्र्य, भय व शत्रू निस्तेज होतील. अध्याय पाचवा. या अध्यायाच्या दररोज वाचनाने दारिद्र्य संपेल, दूर गेलेली मित्र, घरातील माणसे जवळ येतील. ओवी चोपन्न ते त्रेसष्ट मध्ये सांगितलेले प्रदोष व्रताचे आचरणाने संकटे नष्ट होतील, स्मरणशक्ती लाभेल. अध्याय सहावा. सोमवारचे व्रत ओव्या सदोतीस ते एक्केचाळीस करावे. हा अध्याय स्त्रियांकरता फार महत्त्वाचा आहे. दररोज नित्य नियमाने वाचल्यास सौभाग्य टिकेल, पुत्र पौत्र दीर्घायुष्यी होतील. वैधत्व प्राप्त स्त्रियांना पुढील जन्मात वैधव्य येणार नाही, सद कौटुंबिक आपत्ती नाहीशी होईल. अध्याय सातवा. दर सोमवारी, गुरुवारी व शनिवारी एकाग्र चित्ताने सायंकाळी निद्रापूर्वी व्रतयुक्त वाचन केल्यास आपला स्वभाव सरळ बनेल, योग्य आश्रय मिळेल, सद्गुरू भेटतील आणि शत्रू मित्र बनतील. अध्याय आठवा. या अध्यायाचे नित्य पठण केल्याने तुम्हाला पारायण करणाऱ्यास यश, दीर्घायुष्य, विजय प्राप्त होईल, बंधमुक्त, दास्यमुक्त आणि शिवकृपा प्राप्त होईल. अध्याय नववा. भस्म धारण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा रोज सायंकाळी एकशे एकवीस वेळा जप करून मग हा अध्याय वाचावा. घरातील सर्वांनी ऐकावा. पूर्वपातके नष्ट होतील, पूर्वजन्मीचे स्मरण होईल, सत्कर्म घडू लागेल. शास्त्रविधीनुसार भस्म धारण करणे आवश्यक आहे. बेचाळीस दिवसात नेम ठेवावा. अध्याय दहावा. या अध्यायाचे दररोज पठण केल्याने तुम्हाला संकल्पयुक्त पठणाने सव्वा वर्ष नियम यथासांग पार पाडल्यास विवाहित निपुत्रिक दाम्पत्याला पुत्रप्राप्ती होईल व साधकास महात्माची भेट होऊन चमत्कार घडेल, स्वप्नात दृष्टांत घडेल. अध्याय अकरावा. पठण केल्याने तुम्हाला शिवभक्तांनी बघा हा अध्याय पठण करावा. रुद्राक्ष व भस्म धारण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप पूजेनंतर करावा. दुर्भाग्य दूर होऊन वै वैभव प्राप्त होईल, सलोकता मुक्ती प्राप्त होईल आणि रुद रुद्राध्यायाच्या पठणाइतकेच या अध्यायाला महत्त्व आहे. शिवलीलामृत ग्रंथाचे हृदयस्नान हा अध्याय मानला जातो. अध्याय बारावा. या अध्यायाच्या नित्यपठणाने पाप, व्यसन, रोग, दारिद्र्य व नाहीसे होऊन वाचक व श्रोता भक्त सन्मार्गाला लागतील. अध्याय तेरावा. या अध्यायाच्या नित्यपठणाने नास्तिक वृत्ती व आसुरी वृत्ती दूर होऊन भगवान शिव व भगवान विष्णू यांची भक्ती उपजेल. अध्याय चौदावा. या अध्यायाच्या नित्यपठणाने गृह गृहस्थ धर्माचे चांगले पालन होईल, अतिथी प्रसन्न होईल व घरात शांतता नांदेल. अध्याय पंधरावा. या अध्यायाच्या नित्यपठणाने गुरुकृपा होईल, धर्मश्रद्धा वाढेल, वेदांत ज्ञान सुलभ होईल.
तर ही आहे शिवलीलामृत या ग्रंथाची प्रत्येक अध्यायाची फलश्रुती. त्यामुळे तुम्ही श्रावण महिन्यात तुम्हाला जो कोणता त्रास आहे, तुमची मनातील इच्छा आहे, तुम्हाला पितृदोष आहे, तुम्हाला पुत्र नाही, तुमचे विवाह लवकर होत नाहीत, त्यासाठी तुम्हाला या पारायण पवित्र ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा लवकरच देवाधिदेव महादेव पूर्ण करतील. तर श्री स्वामी समर्थ.